नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्ही कधी विचार केला आहे का की जसजसं आपलं वय वाढत जातं तस तसे आपले मित्रही आपल्यापासून दूर जायला लागतात कधी ते स्वतःचं कामात व्यस्त होतात कधी आयुष्याची धावपळ त्यांना कुठेतरी दुसरीकडेच घेऊन जाते तर कधी कधी अशी निर्माण होते की भेटण्या बोलण्याचा सिलसिला आपोआपच तुटून जातो ज्या मित्रांशी पूर्वी दररोज बोलणं व्हायचं आता त्यांच्याशी बोलण्यासाठी महिने उलटून जातात आणि काहीच बातमी कळत नाही अशा वेळी मन थोडं जड नक्कीच होतं पण याचा अर्थ खरंच असा आहे का की आपण एकटे पडलो आहोत सत्तरीनंतर मैत्रीची गरज तितकीच असते का जितकी तरुणपणी होती आज आपण एका अशाच खूप महत्वाच्या आपण अनेकदा दुर्लक्षित राहिलेल्या पैलूंवर बोलणार आहोत तो म्हणजे सत्तरी नंतर मित्रच हवेत तसं गरजेचं नाही त्यापेक्षाही जास्त गरजेचं आहे ते म्हणजे स्वातंत्र्याला आपलंसं करणं आणि आनंदी राहणं आता तुम्ही विचार करत असाल की हा कसला विचित्र युक्तिवाद आहे माणूस म्हणून तर एक सामाजिक प्राणी आहे अगदी बरोबर आहे पण तुम्ही कधी विचार केला आहे का की सामाजिक असणं आणि प्रत्येक क्षणी कोणावर तरी अवलंबून राहणं यात खूप फरक आहे सत्तरी नंतर आयुष्याचा अर्थ बदलतो आता आपल्याला गर्दी नको तर शांतता हवी असते आता दिखाव्याच्या मैत्रीपेक्षा जास्त महत्व त्या शांतीला मिळतं जी आपल्याला आतून मिळते या वयात सर्वात मोठी गरज असते ती म्हणजे आत्मनिर्भरता मानसिक शांती आणि स्वतःशी असलेला एक घट्ट संबंध जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा मित्रांचा एक मोठा घोळका आपल्या सोबत असतो हसणं मजाक करणं फिरणं प्रत्येक लहान सहान गोष्टींवर एकमेकांचा सल्ला घेणं हे सगळं सुरू असतं पण जसजसं आपण साठी आणि मग सत्तरी ओलांडतो तस तसे आपले प्राधान्यक्रम बदलू लागतात आता प्रत्येक गोष्ट कोणाशी तरी बोलायलाच हवी किंवा प्रत्येक वेळी कोणाची तरी सोबत हवीच असं गरजेचं वाटत नाही इथूनच ते पहिलं कारण सुरू होतं की सत्तरी नंतर मित्र असणं तितकं गरजेचं का नाही जे का आपण समजतो आणि ते कारण म्हणजे खरी शांती ही गोंधळात नाही तर एकांतात एक मिळते एकटेपणा आणि एकांत एक यामध्ये फरक आहे एकटेपणा ते तेव्हा जाणवतो जेव्हा आपल्या आजूबाजूला लोक असूनही आपण त्यातून रिकाम अनुभवतो आणि एकांत तो असतो जेव्हा आपण कोणावरही अवलंबून न राहता स्वतःमध्ये समाधानी असतो अनेकदा असं होतं की आयुष्याचा या टप्प्यावर मित्र तुम्हाला मजबूत करण्याऐवजी कमकुवत बनवू शकतात जेव्हा कोणी तुमचा वारंवार आधार बनतो तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला विसरता विचार करा प्रत्येक लहान सहान समस्येसाठी जर तुम्ही मित्राला फोन करत असाल तर तुमची आत्मनिर्भरता कुठे जाईल दुसरं कारण असं आहे की सत्तरी नंतर जेव्हा तुम्ही स्वतंत्र होता तेव्हा तुम्ही तुमच्या निर्णयांचे मालक बनता कोणतीही अडवणूक नाही तो म्हणे नाहीत आता हे का करत आहात किंवा तुम्हाला असं करायला नको होतं असं म्हणणार कोणी नसतं या वयात हे स्वातंत्र्य ही सर्वात मोठी भेट असते आता तिसऱ्या पैलूविषयी बोलूया खऱ्या सुखाची सुरुवात तेव्हा होते जेव्हा आपण इतरांशी नाही तर स्वतःशी जोडले जातो अनेक लोक या वयात एकटे राहायला घाबरतात त्यांना वाटतं की मित्रांशिवाय आयुष्य निरस होऊन जाईल पण सत्य हे आहे की जेव्हा तुम्ही स्वतःशी जोडले जाता मग ते सकाळचा चहा एकट्याने पिणे असो आवडतं पुस्तक वाचणं असो किंवा जुनी गाणी ऐकत खिडकी बाहेर पाहणे असो हे सर्व क्षण तुमच्या आत्म्याला पोषण देतात जरा विचार करा ते मित्र ज्यांच्याशी आता महिनोन महिन बोलणं होत नाही ते तुमच्या आयुष्याचा असा भाग आहेत का जो रोज तुम्हाला आनंद देऊ शके कदाचित नाही आणि याचा अर्थ ते वाईट आहेत किंवा त्यांची चूक आहे असं मुळीच नाही फक्त प्रत्येकाच्या आयुष्याची दिशा आता वेगळी झाली आहे त्यामुळे या वयात स्वतःला अपराधीपणाच्या भावनेतून मुक्त करणं खूप गरजेचं आहे जर कोणी मित्र नसेल तर याचा अर्थ तुम्ही अपूर्ण आहात असा होत नाही याचा अर्थ असा आहे की आता तुम्ही आयुष्य स्वतःच्या मर्जीनुसार जगण्यासाठी तयार आहात काही लोक म्हणतात की वृद्ध माणसं एकटी असतात पण मी म्हणते वृद्ध माणसं ही सर्वात जास्त स्वतंत्र असतात आता तुमच्यावर कोणाची जबाबदारी नाही आता तुम्ही तुमच्या आयुष्याचे खरे मालक आहात आणि हीच विचारसरणी तुम्हाला स्वातंत्र्याकडे घेऊन जाते स्वातंत्र्य फक्त बाहेरचं नसतं खरं स्वातंत्र्य आतून येतं जेव्हा तुम्ही कोणाच्याही आधाराशिवाय स्वतःवर प्रेम करायला शिकता आता जेव्हा आपण हे समजून घेतलं आहे की एकटेपणा नेहमीच वाईट नसतो आणि स्वतःशी जोडलं जाणं किती महत्वाचं आहे तेव्हा त्या इतर पैलूंबद्दल बोलूया जे या विचारांना आणखीन मजबूत करतात चला आता त्या भावनेबद्दल बोलूया जी या वयात हळूहळू आणखी खोलवर रुजत जाते आणि ती म्हणजे आंतरिक शांती आणि स्वतःवरील विश्वास जेव्हा तुम्ही सत्तरी ओलांडता तेव्हा तुम्ही आयुष्याच्या अशा टप्प्यावर असता जिथे तुम्ही खूप काही पाहिलेलं असतं नाती जबाबदाऱ्या आयुष्यातील चढ उतार आणि समाजाचे असंख्य नियम अशा वेळी जेव्हा आयुष्य थोडं मंदावतं तेव्हा खरी गरज असते स्वतःशी जोडले जाण्याची चौथा मुद्दा जो या विचाराला आणखीन पक्का करतो चौथा मुद्दा जो या विचाराला आणखीन पक्का करतो तो म्हणजे आपल्या आतला आवाज ऐकण्याचा स्वातंत्र्य अनेकदा जेव्हा आपण इतरांसोबत असतो तेव्हा आपले स्वतःचे विचार दाबले जातात आपण आपल्या भावना ना सोयीनुसार वळवून घेतो पण जेव्हा तुम्ही एकटे असतात तेव्हा तुम्हाला तुमच्या मनाचा आवाज ऐकण्याची संधी मिळते तुम्हाला खरोखर काय आवडतं कोणत्या गोष्टी तुमच्यासाठी महत्वाच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी केवळ सवयीचा भाग होत्या यावर तुम्ही विचार करू शकता या वयात अनेकदा लोक म्हणतात की आता वेळ घालवायला आहे पण मी म्हणते वेळ घालवायचा नाही तर वेळ जगायचा आहे आणि हे तेव्हा शक्य आहे जेव्हा तुम्ही त्या शर्यतीतून बाहेर पडता ज्यात तुम्ही आयुष्यभर धावत राहिलात कधी नोकरीसाठी कधी मुलांसाठी तर कधी समाजासाठी आता जेव्हा ही शर्यत संपली आहे तेव्हा स्वतःला ती संधी का देऊ नये जिला तुम्ही नेहमीच पुढे ढकलत होत हा तो काळ असतो जेव्हा तुम्ही तुमचे जुने छंद पुन्हा जागृत करू शकता मग ते शिवणकाम असो बागकाम असो संगीत ऐकणे असो किंवा फक्त शांत बसून चहाचा आस्वाद घेत आपल्या जुन्या आठवणींना ना अनुभवणे असो या सर्व गोष्टी तुम्हाला त्या आंतरिक आनंदाशी जोडतात जो इतरांसोबत असताना कधी शक्य नव्हता आता येऊया पाचव्या कारणावर कमी माणसं कमी गुंतागुंत जितके जास्त लोक तितक्या जास्त अपेक्षा या वयात जेव्हा मन थोडं संवेदनशील झालेलं असतं तेव्हा वारंवार कोणाच्या तरी उपेक्षेचा किंवा बोलण्याचा भार सहन करणं आपल्याला आतून तोडू शकतं मैत्री जर शुद्ध नसेल तर ती एक ओझ बनून जाते जेव्हा तुम्ही स्वतःच्या सोबत असता तेव्हा तुम्हाला कोणाच्या नाराजीचा कोणाच्या टेकेचा किंवा कोणाच्या टोमण्यांचा सामना करावा लागत नाही तुम्ही तुमच्या वेळेचे मालक असता एवढा उशीर का झाला किंवा कुठे चालला आहात असं विचारणार कोणी नसतं तुम्हाला जे हवं ते तुम्ही करू शकता आणि हे स्वातंत्र्य सर्वात मोठा दिलासा देणार असत जरा विचार करा जर तुम्ही एखाद्या मित्राशी बोलू शकला नाही आणि आता आपलं कोणी राहिलंच नाही असं म्हणून मन खट्टू करून घेत असाल तर हा विचार तुम्हालाच नुकसान पोचवत आहे या उलट हा रिकामाळ स्वीकारून स्वतःला थोडं अधिक चांगल्या प्रकारे का समजू नये अनेक वृद्ध माणसं म्हणतात की आता पूर्वीसारखी मैत्री राहिली नाही सगळी माणसं बदलली आहेत हो हे खर आहे पण तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही स्वतः सुद्धा बदलला आहात आता तुमच्या आवडीनिवडी वेगळे आहे तुमच्या विचारांची खोली वेगळी आहे आता तुम्हाला वरवरच्या गोष्टींमधून समाधान मिळत नाही आता तुम्हाला सत्तेची आस आहे आणि सत्य हेच आहे की सर्वात घट्ट मैत्री ही स्वतःशी जा होते आणि याच मुद्द्याला पुढे घेऊन येतं सहावं आणि शेवटचं कारण जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा तुम्ही स्वतःला सर्वात जास्त ओळखू शकता आयुष्यभर आपण इतरांना खुश करण्यातच असतो मुलांना वाढवणं नातेवाईकांची चिंता करणं समाजाचे नियम पाळणं पण तुम्ही कधी स्वतःला विचारलं आहे का की तुला काय हवं आहे हा प्रश्न जितका सोपा आहे त्याचं उत्तर तितकंच खोल असू शकतं एकटेपणा तुम्हाला हाच प्रश्न विचारण्याची संधी देतो आणि जेव्हा तुम्ही याचं उत्तर शोधता तेव्हा तुम्हाला ती शांती मिळते जिचा शोध तुम्ही कदाचित आयुष्यभर घेतला होता एखाद्या मंदिराच्या पायऱ्यांवर बसून तासन तास ध्यानात हरवून जाणं कोणतीही चिंता न करता आकाशाकडे पाहत राहणं जुनी पत्र उघडून आठवणींमध्ये रमून जाणं हे सर्व अनुभव एकटं असतानाच तर मिळतात आणि हेच ते क्षण असतात जे तुमच्या आत्म्याला आतून स्पर्श करतात त्यामुळे सत्तरी नंतर मित्र नाहीत म्हणजे तुम्ही अपूर्ण आहात हा विचार पूर्णपणे चुकीचा आहे खरं तर हेच ते वय आहे जेव्हा तुम्ही सर्वात जास्त पूर्ण असता आता ना कोणाला काही सिद्ध करायचं आहे ना कोणताही दिखावा करायचा आहे फक्त जगायचं आहे खऱ्या मनाने स्वतःसाठी आता जेव्हा आपण हा विचार स्वीकार आहे की आयुष्याचा खरा आनंद आतून येतो आणि स्वतःशी एकरूप होणार होणंच खरं सुख आहे तर हे सुख टिकवून कसं ठेवायचं चला आता या सुंदर प्रवासाच्या शेवटच्या टप्प्याकडे जाऊया जिथे आपण त्या गोष्टींना आणखीन खोलवर समजून ज्या तुम्हाला केवळ स्वतंत्रच नाहीत तर आतून पूर्णपणे समाधानी सुद्धा बनवतील तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा तुम्ही कोणाकडून अपेक्षा करणं सोडून देता तेव्हा आयुष्य अचानक खूप हलकं वाटू लागतं हीच ती भावना आहे जिला आपण स्वातंत्र्यातून मिळालेला आनंद म्हणतो सत्तरेनंतर जेव्हा आपण आपल्या आयुष्याकडे बोलून पाहतो तेव्हा जाणवतं की खूप काही इतरांसाठी केलं पण आता वेळ स्वतःला देण्याची आहे आणि जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता कोणत्याही बाह्य अपेक्षेशिवाय तेव्हा तुम्हाला ही आंतरिक शक्ती मिळते जी कदाचित कोणताही मित्र देऊ शकत नाही वृद्ध लोकांबद्दल अनेकदा एक गैरसमज असतो की एकटं राहणं म्हणजे दुःखी राहणं पण हे पूर्ण सत्य नाही खर तर एकटेपणा आणि एकांत या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत एकटेपणा जेव्हा जाणवतो जेव्हा तुम्हाला वाटतं की तुमच्याजवळ कोणी नाही पण एकांत तेव्हा मिळतो जेव्हा तुम्ही स्वतःहून स्वतःसाठी वेळ काढता आणि हीच ती अवस्था आहे जिथे आत्मिक सुखादुःखाची सुरुवात होते तुम्ही सकाळच्या कोवळ्या उन्हात चहाचा गोठ घेत जो आनंद अनुभवता तो कदाचित जगातील सर्वात महागडा उपचारही देऊ शकत नाही कारण तो आनंद तुमच्या आतल्या शांतीतून येतो आणि हे तेव्हा शक्य आहे जेव्हा तुम्ही दररोज स्वतःला भेटता आता त्या दैनंदिन सवयींबद्दल बोलूया ज्या या आत्मनिर्भर जीवनाला आणखीन सुंदर बनवू शकतात पहिली सवय आहे आपल्या शरीराच्या आणि मनाच्या गरजांकडे लक्ष देणे जेव्हा आपण दररोज स्वतःला विचारतो की आज काय केल्याने छान वाटेल तेव्हा हा प्रश्न आपल्याला दिवसभरासाठी एक सकारात्मक दिशा देतो कधीतरी हलकं फिरणं कधी जुनी गाणी ऐकणं कधी जुना फोटो अल्बम पाहणं या सर्व गोष्टी तुमच्यामध्ये ती जादू भरतात ज्यामुळे तुम्हाला केवळ वा तरुणच वाटत नाही तर भावनिकदृष्ट्याही तुम्ही मजबूत बनता दुसरी सवय आहे नवीन गोष्टी शिकणे किंवा करणे हो सत्तरी नंतरही मेंदूला नवीन आव्हानांची गरज असते एखादी नवीन भाषा शिका ऑनलाईन योगा करा किंवा एखाद्या बागेत लहान मुलांना पाहून असा या सगळ्या गोष्टी नवीन ऊर्जा देतात अनेकदा लोक म्हणतात आता या वयात नवीन काय करणार पण हीच ती विचारसरणी ही, आहे जी आपल्याला हळूहळू थकवते जेव्हा तुम्ही काहीतरी नवीन करता तेव्हा मनालाही नवीन वाटतं आणि जेव्हा मन ताजतवाना असतं तेव्हा एकटेपणा कधीच जवळ येत नाही तिसरी आणि सर्वात महत्वाची सवय आहे कृतज्ञता जेव्हा तुम्ही प्रत्येक दिवसाची शेवटी फक्त तीन चांगल्या गोष्टींसाठी ती आभार मानता जसं की आजची सूर्याची ऊक एक चांगली झोप किंवा एखाद्या लहान मुलाचं हसणं तेव्हा तुम्हाला जाणवेल की हळूहळू हलु प्रत्येक दिवस सुंदर वाटू लागतो अनेक वृद्ध लोकांना भेटल्यावर मला एक गोष्ट जाणवली आहे जे लोक इतरांकडून जास्त अपेक्षा ठेवत नाहीत आणि जे आपल्या आयुष्यातील छोट्या छोट्या क्षणांमध्ये आनंद शोधतात ते सर्वात जास्त समाधानी असतात आणि हीच ती शेवटची पण सर्वात महत्वाची गोष्ट आहे आनंदाचं खरं रहस्य हे स्वतःशी मैत्री करण्यात आहे जेव्हा तुम्ही स्वतःचे सर्वात चांगले मित्र बनता तेव्हा तुम्हाला ना कोणाच्या मान्यतेची गरज असते ना कोणाच्या सोबतीची तुम्ही प्रत्येक संध्याकाळी स्वतःला म्हणू शकता मी आजही असलो आणि ते माझ्यासाठी पुरेसं आहे मित्रांनो सत्तरीच वय हा शेवट नाही तर एक नवी सुरुवात आहे एका अशा आयुष्याची सुरुवात आहे जिथे तुम्ही तुमच्या प्रत्येक क्षणाचे मालक आहात जिथे तुम्हाला हे ठरवायचं आहे की आता मला कोणासाठी जगायचं आहे आणि याचं उत्तर नेहमी एकच असायला हवं स्वतःसाठी तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या ॲरोस्वॅ चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद